हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. काय ग समीक्षा, काय बघते? तर तुम्ही आजचा आमचा व्हिडिओ बघितला का? तेव्हा समीक्षा दोन वर्षाचीच होती तेव्हाचा व्हिडिओ आहे तो, एका लग्नामध्ये गेलेलो तेव्हा. आणि मी पण कशी दिसत होते अगोदर, आत्ता कसं दिसते, खूप बदल होतो बरं का माणसामध्ये. तर दहा वर्षापूर्वी अशी आणि नंतर हे असं. हा ना समीक्षा? तर चला, काय चालू आहे तुझं? फटाकडे फुटतात एकदम. आत्तापासून दिवाळी चालू झाली बघा इकडं. आणि <clears throat> आज माझा ना भरपूर हे झालतं, भरून आलं अचानकच, घसा आणते आणि सर्दी झाली जाम अचानकच. लय वैताग सर्दी झाली मला, तर त्या सर्दी डोकंदुखीचा लय वैताग आहे. बाकी मला काही प्रॉब्लेम नाही, पण सर्दी डोकेदुखी हे मला सहनच नाही होत. माणसाला कोणतं दुखणं सहन नाही होत पहिलं तर, पण हे मला जास्त नाही होत सहन. मी दुखण्याला लय ही आहे, काय म्हणते त्याला, तर ते येत असतं मला सारखं दुखणं. तर आज दिवसभर आराम केला जरा, डोळे सुजले आराम करून करून, एकदम झोपून घेतलं मी, डोळे सुजेपर्यंत आराम केला. <laughs> तर <clears throat> तर घसा जो आहे ना तो थोडासा हे होतोय, खासतोय. तर आता चला, भाजी बनवायची आहे. तर आज बनवणार आहे मी मच्छी. वाम आणलेली आहे, वांबेचं कालवण आज करते. आणि सोबतच हे पण आणलंय कुपा. हे कुप्याचं कुप्पा तळणार आहे आणि वाम जे आहे त्याचं कालवण करणार आहे. तर यांना वाम खाऊ वाटलेली, त्यांनी त्यांच्या आईंना सांगितलं मला वाम खाऊ वाटली, तर त्यांच्या आईंनी घेऊन दिली वाम. आणि हे घेतलं तळायला मच्छी वगैरे. तर चला, बाहेर जाताय का तुम्ही?
हम्म.
ठीक आहे, जा मग. तर ते सांगतात एवढी मोठी वाम होती, पिवळी पिवळी वाम आणली ना, पिवळी वाम आणली, सफेद वाम नाही.
पिवळी वाम
पिवळी वाम खूप हे असते, कॉस्टली आहे आणि दुर्मिळ आहे, भेटत नाही लवकर.
कॉस्टली असते.
पाचशे रुपये अर्धा किलो अशी आहे. तर ते पाव किलो आणलेली. तर आता ते चालले बाहेर, मस्तपैकी कालवण करते, त्यांना आवडतं वांब्याचं कालवण. तर आता मी बनवणार आहे कालवण. बघा, हळद मीठ लावून ठेवलेलं आहे ह्यांना. हळद मीठ लावून ठेवलं ना त्याची टेस्ट जी आहे ती अजून छान होईल. तळायची मच्छी आपल्याला. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा चला हळद मीठ लावून ठेवले. आता मी भाकरी वगैरे बनवते, स्वयंपाक करते. आणि मीटिंग होती त्याच्यामुळं आज थोडंसं मी थोडा उशीर झाला मला. मीटिंग जॉईन केली, ते कामाच्या निमित्तानेच मीटिंग असते आमची. तर ते गेल्या महिन्या गेल्या आठवड्यापासून दरवेळेस मीटिंग जे आपल्या मुलांचे जे प्रॉब्लेम आहेत ते डिस्कस करायचे असं हे असतं. आणि काही चॅलेंजेस येतात तर ते सांगायचं त्या मीटिंगमध्ये, कारण काउन्सिलर वगैरे असतात तर त्यांना ते आपले चॅलेंज सांगायचं, मग ते आपल्याशी बोलतात की कसं हँडल केलं पाहिजे मुलांना, कसं काय केलं पाहिजे. कारण अशी मुलं आहेत ना त्यांच्यामध्ये एकसारखे नसतात, वेगवेगळ्या ह्याचे मुलं असतात, त्याच्यामुळे त्यांना सगळ्यांचे प्रॉब्लेम जे आहेत ते सारखे नसतात. कारण प्रत्येक मुलगा हा वेगळा असतो, त्याचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. तर ते हे करणं खूप अवघड जातं कधी कधी. काय झालं? बर बाय. तर त्यासाठी ती मीटिंग आज ठेवली होती, तर त्याला टाईम गेला माझा मीटिंगला. आणि आता वाजलेले आहेत किती, साडेसात वाजून गेलेले आहेत. तर आता म्हटलं स्वयंपाकाला लागावं. तर आज आहे उद्या सोमवार, उद्या लास्ट दिवस असणार आहे. आणि खूप दिवसांचा आतुरता आहे <laughs> खूप दिवसापासून, कारण माझं हे फर्स्ट पेमेंट येणार आहे. तर त्याच्यामुळे भरपूर हे झाले, एक्साइट झाले की मी कुठेतरी जॉबला जाते आणि तिथून मग मला पेमेंट येणार आहे. यूट्यूबचं पेमेंट तर मी घेतेच, तर त्याच्यामुळे घेत होते. आणि त्याच्यामुळे ते एक पहिला पेमेंट जो आहे तो आनंद वेगळा असतो. आणि तो घरी बसून होता, त्याच्यामुळे एवढं काय नाही की आपण घरी बसून करतो, पण त्याचा वेगळा आनंद होता. पण आता हे वेगळं आहे, कारण मी बाहेर कुठेतरी जॉबला जाते आणि मग ते पैसे वगैरे त्याचा आनंद, काही काही गोष्टी घ्यायच्या ठरवलेल्या आहेत अगोदरपासून की पहिल्या पगारामध्ये हे ते ते तर सगळं ठरवून ठेवलेले. आणि एक वेगळी हे येते की पहिला पगार आल्यावरती मी काय करू की काय नाही, मुलांना काय घ्यायचं, मला काय घ्यायचं, हे ते, किंवा पहिल्या पगारामध्ये काय आपण करू शकतो एक चांगली गोष्ट, तर ते सगळं मी अगोदर ठरवून ठेवलेले. फक्त वाट बघायची की आता ए टी एममधून पैसे यायची वाट आहे, तेवढी तेवढा वेट करायचा आहे. तर तेवढं काही सहन होईना, एक दोन दिवसच राहिलेत, पण तेवढं माझं काही सहन होईना <laughs> कधी होईल आणि कधी नाही. त्या हत्ती जातो पण शेपूट जायला एक्सायटेड, म्हणजे स्वयंपाक होईपर्यंत दम निघतो पण ते थंड होईपर्यंत निघत नाही. तर तशातला हा प्रकार आहे. हत्ती गेला पण शेपूट राहिले आता. तर चला पगार आल्यानंतर भरपूर साऱ्या गोष्टी मला करायच्या आहेत, तर त्याची एक्साइटमेंट आहे आणि तुम्हाला पण दाखवायचे आहेत की मी काय काय केलं पहिल्या पगारामध्ये, हे केलं, ते केलं, ते केलं. मुलांच्या पण भरपूर मागण्या आहेत, माझ्या मिस्टरांच्या, तुझ्या पहिल्या पगारातून मला हे घेशील का, ते घेशील का, ह्या गोष्टी आहेत. <laughs> तर मी पण खूप एक्सायटेड आहे की मी काय करू शकते बरं पहिल्या पगारामध्ये. तर ह्या गोष्टी तर तुम्ही पण मला सुचवा बरं का, मी काय केलं पाहिजे पहिल्या पगारामध्ये. ठीक आहे, तर चला, काही काही गोष्टी मी अगोदरच ठरवून ठेवलेल्या आहेत बरं का. तर त्या मी काय काय ठरवून ठेवलेल्या आहेत त्या मी केल्यानंतर जेव्हा मी दाखवेल तेव्हा तुम्हाला सांगेल की मी हे अगोदरच ठरवून ठेवलेले आहेत. काही काही गोष्टी आहेत ज्या मला मनापासून करायच्या आहेत, करू वाटल्यात आणि इच्छा आहे एक प्रकारे की ती गोष्ट मला करायची होती माझ्या पहिल्या पगारातून. पण आता काही दिवस नव्हतं, पण आता करायच्या आहेत, तर ते करायच्यात तर करायच्यातच आहेत. मग एक्सायटेड आहे, तुम्ही पण एक्सायटेड असाल की किती येतोय मला पहिला पगार, हे पण बघणं गरजेचं आहे. कारण सुट्ट्या वगैरे माझ्या झालेल्या नाही आहेत ह्या पूर्ण, जेव्हापासून मी का जॉ जॉब जॉईन केले तेव्हापासून मी सुट्टी वगैरे घेतलेली नाही आहे. तर बघू तरी पण, आहे की नाही. तर चला, नक्की बघा मी काय करेल काय नाही ते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि वांब्याचं कालवणाची रेसिपी मी टाकेलच. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye.